नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपण आज 20 जूनसाठी आपण काल जी लेवल दिली होती ती पहिल्यांदा आपण बघूया ती वर्क झाली की नाही. तर मी काल जी लेवल दिली होती आजच्यासाठी ती 23,500 पासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं. आणि आज जर बघितला तुम्ही तर 20 साला मार्केट ओपन झालंय. ओपन झाल्यावर मार्केट या ठिकाणी तुम्हाला कुठंही ट्रेड घ्यायला चान्स अजिबात नव्हता. बघा कुठं ट्रेड तुम्हाला मिळालाय, आपल्या लेवलप्रमाणे कुठं ट्रेड मिळालाय, बरोबर परफेक्ट ट्रेड मिळालाय. पण सकाळ सकाळी तुम्हाला हा ट्रेड घेता आला नसता कारण दिलाच नव्हता, ब्रेकआउट झालेला नाही, त्यामुळे ट्रेड घ्यायला प्रश्नच नाही. ठीक आहे, त्यामुळे कुठं ट्रेड घ्यायला मिळाला असता तुम्हाला, बरोबर या ठिकाणी तुम्हाला ट्रेड ब्रेकआउट झालेला आहे, बरोबर कॅन्डल या ठिकाणी, बरोबर या ठिकाणी ब्रेकआउट झालेला आहे. किती वाजता, 10 वाजून 35 मिनिटांनी तुम्हाला हा ट्रेड मिळाला आहे आणि इथून पूर्ण रॅली कॅच केलेली आहे आपल्या लेवलनं, पूर्ण रॅली कॅच केलेली आहे. म्हणजे अतिशय चांगलं प्रॉफिट तुम्हाला हे झालं असतं जर तुम्ही आपल्या लेवलवर काम करताय तर. लेवलवर काम करत असाल तर दररोज तुम्हाला प्रॉफिट पॉसिबल आहे आणि या दररोज लेवल तुम्ही चेक करू शकताय. ठीक आहे, इथं हा निफ्टीचा ट्रेड अतिशय चांगला तुम्हाला मिळालेला आहे. त्यानंतर बँक निफ्टी पाहूया आपण. आजचा जो ट्रेड दिला होता मी तो 51,500 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं, 51,500 पासून. तर मार्केट जेव्हा सकाळी ओपन झालं, मार्केट या ठिकाणी ओपन झालं मार्केट, त्यानंतर आपल्याला कुठेही ट्रेड घ्यायला चान्स नव्हता, इथं सुद्धा चान्स नव्हता. परत इथं आपल्याला 10-11 वाजता या ठिकाणी 11 वाजल्याच्या नंतर साधारण 11:15च्या दरम्यान 11:15 वाजता तुम्हाला आपल्या ब्रेकआउट दिलेला आहे लेवल आणि तिथून मार्केट पूर्ण रॅली मिळालेली आहे. म्हणजे तुम्ही बघताय की दररोज आपल्या ह्या लेवल वर्क करतायत. आता ह्या लेवल कशा काढल्या जातात हे तुम्हाला कोर्समध्ये सगळं शिकवलं जातं. कशा लेवल काढल्या जातात, उद्याचं मार्केट कसं असेल हे प्रेडिक्शन तुम्हाला आज करता येतं. आणि तुम्ही बघताय मी आपला बॅच ज्यावेळा संध्याकाळची संपते त्यावेळेला लगेच व्हिडिओ बनवत असतो आणि व्हिडिओ बनवायच्या आधी तुम्ही जर मला विचारलं की आजची लेवल कुठे येतो, तुमच्यासमोर मी सांगू शकतो तुम्हाला कधीपासून मार्केट कुठून वरती जाऊ शकतं. आणि ह्या लेवल तुम्ही फक्त एक 15 दिवस एक महिनाभर तुम्ही स्टडी करायचं आहे. माझ्या ज्या लेवल येतात त्या स्टडी केल्या की तुम्हाला त्याप्रमाणे मी जसं प्रिडिक्शन करतोय तसंच तुम्ही सुद्धा प्रिडिक्शन करू शकता उद्याच्या मार्केटचं. इतकं सोपं बनवलेलं आहे. आपला कोर्स अतिशय चांगला डिझाईन झालेला आहे. खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला दररोज प्रॉफिट शक्य आहे. कारण आपला कोर्सचं जे टेक्निक आहे स्टार मॅजिक, हे तुम्ही एकदा शिकल्यानंतर तुम्ही चुकीचा ट्रेड कुठंही करण्यास तुमचं धाडस होऊ शकणार नाही. इतकं चांगलं टेक्निक ते बनलेलं आहे, कारण त्याच्यातून दररोज तुम्हाला प्रॉफिट शक्य आहे. तर आता बघूया, उद्या तारीख 21 जून आहे आणि फ्रायडे आहे, आठवड्यातील शेवटचा दिवस आहे आणि सेन्सेक्सची उद्याला एक्सपायरी आहे. तर उद्या कसं असेल मार्केट ते आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. आता निफ्टीमध्ये उद्यासाठी जी लेवल आहे ती 23,600 घ्यायची आहे.
23,600 लेवल मी इथं मार्क करतोय. 23,600, 23,600 ही लेवल उद्यासाठी महत्त्वाची आहे, ती लेवल घ्यायची आहे. आणि इथून सुद्धा मार्केट वरती परत रॅली करू शकतं ही लेवल क्रॉस केल्यावर, किंवा इथून डाऊनसुद्धा होऊ शकतं. आणि इथं 23,600 ही लेवल आहे. 23,600 ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती मार्केटनं सपोर्ट कुठं फेस केला होता वारंवार तीच लेवल घ्यायची आहे, 23,530. 23,530 ही लेवल आपण घ्यायची आहे, कारण याच ठिकाणी बघा मार्केट वारंवार त्याच ठिकाणी मार्केट बराच टाईम स्पेंड केलेला आहे, म्हणून ती लेवल महत्त्वाची आहे. सपोर्ट, कारण तो सपोर्ट आहे अतिशय चांगला, म्हणून मार्केट इथून अतिशय चांगलं परत इथून खाली डाऊन होऊ शकतं किंवा इथून वरती सुद्धा याच लेवलपासून वरती जाऊ शकतं. 23,000 मी इथं अंक लिहितोय 23,530. या दोन्ही लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायच्या. एक पहिली लेवल आहे 23,600 आणि दुसरी लेवल आहे 23,530. इम्पॉर्टंट लेवल चार्टवर आपल्या मार्क करून घ्या. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे बँक निफ्टी, आणि बँक निफ्टीसाठी जी महत्त्वाची लेवल आहे ती लेवल आहे 51,800ची लेवल घ्यायची आहे. 51,800, 51,800ची लेवल पहिल्यांदा मार्क करून घ्या आणि इथून मार्केट परत रॅली करू शकतं किंवा इथून डाऊनसुद्धा जाऊ शकतं. जसं ब्रेकआउट ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने तुम्ही ट्रेड घ्यायचं आहे. मी दोन्ही लेवल वरती जाऊ शकतं किंवा खाली जाऊ शकतं, तर तसं ब्रेकआउट होईल त्या पद्धतीने तुम्ही ट्रेड घ्यायचा आहे. ठीक आहे, इथं मी अंक लिहितोय 51,800 ही लेवल मार्क करून घ्या. आणि दुसरी जी लेवल आहे ती 51,300ची लेवल मार्क करून घ्यायची आहे, 51,300. इथं हा सुद्धा सपोर्ट मार्केटनं चांगला घेतला होता म्हणून ही लेवल महत्त्वाची आहे 21,300. आणि इथून सुद्धा मार्केट परत वरती रिव्हर्ट ट्रेड घेऊ शकता किंवा इथून डाऊन सुद्धा ट्रेड तुम्ही बनवू शकता. ही लेवल आहे 51,300, 51,300. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या, 51,800 आणि 51,300 ही बँक निफ्टीसाठी लेवल आहे. आणि उद्या फ्रायडे आहे, सेन्सेक्सची एक्सपायरी आहे आणि सेन्सेक्सचा चार्ट तुम्हाला बघायला मिळत नाही, पण सेन्सेक्स आणि निफ्टी हे एकाच रेंजनं चालत असतात. त्यामुळं झिरो झिरोचा कॉल घेताना तुम्ही जिथं तुम्ही पोझिशन बनतं, आपलं स्टार मॅजिक जिथं बनतं तिथं तुम्ही सेन्सेक्सचा ट्रेड घेतला तरी चालू शकतं. आता स्टार मॅजिक काय आहे तुम्हाला कोर्समध्ये शिकता येतं आणि ह्या लेवल कशा काढल्या जातात हे सुद्धा तुम्हाला कोर्समध्ये शिकवलं जातं. आता उद्या आपला जो कोर्स आहे 24 तारखेपासून चालू होत आहे, सोमवार दिनांक 24 जूनपासून. आणि दोन्हीच्या दोन्ही बॅचेस एकदमच चालू होतात आपल्या. सकाळची बॅच आहे 11 ते 12 आणि संध्याकाळची बॅच आहे ती 7:30 ते 8:30. दोन्हीपैकी जे तुम्हाला सुटेबल टायमिंग होत असेल तिथं तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन ह्या दोन्हीच्या दोन्ही पद्धती तुम्हाला कुठलं तुम्हाला जसं वेळ मिळत असेल, जसं तुम्हाला सुटेबल होत असेल, तुम्ही त्या कोर्सला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि आपल्या लेवल दररोज स्टडी करा, कारण त्या लेवलवर दररोज तुम्हाला प्रॉफिट शक्य आहे. धन्यवाद.